रक्तदान हे अतिशय श्रेष्ठ दान समजलं जातं, त्यामुळेच आर एम धारिवाल फाउंडेशनच्या वतीने श्री रसिकलाल धारिवाल यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराला सकाळपासूनच खूप चांगला प्रतिसादही मिळताना पाहायला मिळतोय. माझ्याबरोबर शोभा धारिवाल मॅम आहेत, त्यांच्याशी आपण थेट बोलणार आहोत. मॅम, काय सांगाल, दरवेळेप्रमाणे यावेळी सुद्धा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं?
हे रसिक सेठच्या वाढदिवसा म्हणजे जन्मदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी ठेवतो. हे रक्तदानाचं आठवं वर्ष आहे यावर्षी आणि तेवढाच भरघोस रिस्पॉन्स असतो ह्यासाठी, कारण ह्यांनी जी आयुष्यात कामं केलेली आहेत त्यालाच हे रिस्पॉन्स मिळत असतो. मी त्याची जाहिरात करत नाही, फोन करत नाही, तरी लोकांना माहिती असतं की एक मार्चला हा रक्तदान शिबिर आहे, तर प्रत्येकजण येऊन स्वयंस्फूर्तीने रक्तदान करतात इथे. आणि रक्तदान अडीचशे ते पाचशे सहाशेपर्यंत दरवर्षी होत असतं. आणि वेगळ्या वेगळ्या तीन चार मी ब्लड बँक बोलवते आणि एक आमची मोबाईल गाडी आहे जिच्यामध्ये एका वेळेला चार रक्तदाते रक्त देऊ शकतात. एअर कंडिशन गाडी आहे आणि ती फिरती असती, कोणालाही सोसायट्यांमध्ये ल- वगैरे लागली तर ती वर्षभर चालती आणि रक्तदानाच्या दिवशी आमच्याकडे असते.
अ, मॅम, रक्तदानाचं इतकं मोठं कार्य तुम्ही करताय, गेल्या अनेक वर्षांपासून करताय, रक्तदान का करायला हवं याविषयीचा एक छोटासा मेसेज आमच्या प्रेक्षकांना.
आता हे तर आता अगदी इतकं क्लिअर झालेलं आहे की कोणताही एक नवा पैसा न खर्च करता किंवा काही आपल्याकडचे खिशातले पैसे न देता जे आपण दान करू शकतो आणि ज्याच्यामुळं एका एका रक्तदात्यामुळं चार पाच लोकांचे प्राण वाचू शकतात आणि त्यांनासुद्धा जेव्हा आयुष्यात लक रक्त लागेल तेव्हा रिझनेबल रेटमध्ये ते रक्त आपल्याला परत मिळतं. म्हणजे रक्तदानाचे जे फायदे आहेत त्याच्यात हा मोठा फायदा, काही न देता काही न खर्च करता आपण आपल्या ह्याच्यातनं देऊ शकतो. फक्त आपली इच्छाशक्ती पाहिजे आणि त्या सेकंदापासून आपल्या बॉडीमध्ये नवीन रक्तसुद्धा तयार व्हायला सुरुवात होत असते. म्हणजे उलट ही खूप आनंदाची गोष्ट असते की सगळ्यांनी हा विचार केलाच पाहिजे.
ज्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. अ, रक्तदाते आहेत काही माझ्या बरोबर. आत्ताच तुम्ही रक्तदान केलंय, कसं वाटतंय आणि रक्तदान का करायला हवं?
फर्स्ट म्हणजे रक्तदान केल्याने आपले ब्लड सर्क्युलेशन वाढते आणि आपले रक्तही शुद्ध होते आणि आपल्या एका रक्तदानामुळे कोणाचा एखाद्याचा गरजूचा जीवही वाचवू शकतो, तर यामुळे रक्तदान हे केले पाहिजे.
तुम्ही किती वेळा आतापर्यंत रक्तदान केलं?
अ, ही माझी सातवी वेळ आहे.
अच्छा. अरे वा, अ, सात वेळा अ, रक्तदान यांनी केलंय. दादा, तुम्ही काय सांगाल?
रक्तदान केलं पाहिजे. आपल्या रक्ताची कोणाला पण गरज भासू शकते, नाही का? त्याच्यामुळे सर्वांनी रक्तदान करा.
छान वाटतंय. माझं आत्ता नाही म्हटलं तरी एक सातवी किंवा आठवी वेळ रक्तदान करायची. फार काय म्हणा म्हणी नाही आहेत, रक्तदान हेच श्रेष्ठ दान. लोकांचं आयुष्य कशा प्रकारे आपण सुधारू शकतो. ब्लड कॅन्सरचे आपल्याला बरेच पेशंट माहिती आहेत पुण्यातले.
त्यांना आपण कसं आणि कुठल्या परीने म मदत करू शकतो आपण, या दृष्टिकोनाने विचार करून वर्षातनं मला वाटतं तीन वेळा आपण करू शकतो रक्तदान. तर त्याचा पुरेपूर वापर करून आपण ती संधी कधीच सोडू नये असं माझं म्हणणं आहे.
या ठिकाणी पहिल्यांदाच रक्तदान केलेले सुद्धा एक रक्तदाते आहे. ताई, काय सांगशील, तू आता रक्तदान केलंय, कसं वाटतंय आणि का करायला?
खूप छान. खूप छान वाटलं रक्तदान करून आणि रक्तदान केलं पाहिजे, कारण की खूप साऱ्या जणांचं आयुष्य वाचतं आणि ही एक ट्रस्टेड पण ट्रस्ट आहे धारीवाल, तिथं मग मी इथे रक्तदान केलं.
श्री रसिकलाल धारीवाल यांच्या जन्मदिनानिमित्त सुरू असलेल्या या भव्य रक्तदान शिबिरामध्ये आतापर्यंत जवळपास दोनशेच्या पेक्षाही जास्त रक्तदात्यांनी रक्त दिलेलं आहे. हे या रक्तदान शिबिराचं आठवं वर्ष आहे आणि यंदाच्या वर्षी सुद्धा या रक्तदान शिबिराला भरघोस प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. अजूनही बराच वेळ बाकी आहे. या उरलेल्या वेळात सुद्धा अनेक रक्तदाते जे आहेत ते या ठिकाणी रक्तदान देताना पाहायला मिळतील. त्यामुळे रक्तदान हे श्रेष्ठदान समजून धारीवाल फाउंडेशन गेल्या अनेक वर्षांपासून अशा पद्धतीचे सामाजिक उपक्रम राबवताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.